नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, baramati live. मी भंडारा डोंगर या ठिकाणी आहेत. या ठिकाणी जो तुकाराम महाराजांचा तीनशे पंच्याहत्तर जो अ, वैकुंठवासी गमन हा जो सोहळा पार पा-, पार पाडणार होते आपले मावळ तालुक्यातील सर्व पुणे जिल्ह्यातील वारकरी संप्रदाय, या ठिकाणी पहि-, पहिला दिवस आहे. आपले पुणे बार असोसिएशनचे, अ, माजी अध्यक्ष त्यांच्याशी गोरक्षनाथजी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात, त्यांचा परिचय घेऊयात. या ठिकाणी आले आहेत, काय सांगू शकता ते आपल्या, अ, माध्यमातून? सर, तुमचा परिचय द्या.
हा, मी ॲडव्होकेट गोरक्षनाथ काळे देहूचा आहे आणि या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर माझ्याबरोबर आलेले, अ, थोरवे पांडुरंग हे आपल्या जेजुरीचे ट्रस्टी आहेत आणि मुख्य, अ, ट्रस्टी आहेत ते, तरी ते या बद्दल सर्व सांगतील.
सर, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, माजी अध्यक्ष पुणे बार असोसिएशन आणि विद्यमान विश्वस्त जेजुरी मार्तंड देव संस्थान. आणि हा तीनशे पंच्याहत्तरावा असा भव्य दिव्य सोहळा खऱ्या अर्थानं ज्ञानोबा तुकाराम ही संपूर्ण देशाचीच एक एक चांगला असा महाराजांचं आपण सगळेच जण ज्यांना जगद्गुरु म्हणतो, ज्याप्रमाणे संपूर्ण देशाला आणि जगाला ज्यांचं मार्गदर्शन लाभतं त्याच पद्धतीचा असा भव्य दिव्य सोहळा तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठ गमन या ठिकाणी साजरा होतोय. आत्ताच महाराजांचं छोटे कदम महाराज, माऊली महाराज कदम यांचं कीर्तन झालं आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं दशमी संपूर्ण या कार्यक्रमाचं नियोजन बाळासाहेबजी काशीद पाटील आणि यांनी चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि सर्व वारकरी संप्रदायातील लोकांचं अतिशय असं या कार्यक्रमास मी मार्तंड देव संस्थांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि असेच कार्यक्रम यापुढे देखील मोठ्या प्रमाणात व्हावेत अशी सदिच्छा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी, जय मल्हार.
सर, तुम्हाला एवढा मोठा सोहळा हा झाला, या याबद्दल तुम्ही थोडक्यात काय सांगू शकता?
ज्याप्रमाणे वारीमध्ये भाविक जमा होतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या वारीला माऊली तुकारामांच्या पालखी सोहळ्यावरती ज्याप्रमाणे होतात त्याच प्रकारचा हा सोहळा या ठिकाणी दिसून येतोय.
खूप छान. अजून कोणी सांगू शकता? बस, बस.
रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या सदय वैकुंठ गमन सोहळ्याच्या निमित्तानं भंडारा डोंगराच्या पायथ्याशी काल पालखीच्या माध्यमातून तुकोबारायांच्या मंदिरापासून तर भं-, भंडारा डोंगराच्या पायथ्यापर्यंत भव्य दिव्य असा पालखी सोहळ्याच्या माध्यमातून रात्री पालखी या ठिकाणी आली आणि पूर्वसंध्येला रात्री वारकरी संप्रदायाचे आधारवड मार्गदर्शक मारुतीबाबा कुरेकर यांची कीर्तनाची सेवा झाली आणि आज खऱ्या अर्थानं तुकोबांच्या गाथा पारायणाला सकाळी स-, साडेसात आठ वाजल्यापासून सुरुवात झाली आणि स-, जवळजवळ पंचवीस हजार, अ, पंधरा हजाराच्या जवळपास वारकरी आज या ठिकाणी पारायणाला बसलेले आहेत. तुकाराम तुकाराम नाम घेता का प्रेम, ऐसा तुकोबा समर्थ तेने केला हा पुरुषार्थ. वेगवेगळ्या पद्धतीने सर्व ठिकाणाहून सर्व थरातून प्रत्येक तुकोबाराचे पांडुरंगाचे भक्त या ठिकाणी अन्नदानासाठी आणि आर्थिक मदत करत आहेत. आज आंदर मावळातल्या आणि नाणे मावळातले वारकऱ्यांच्या माध्यमातून भाकरीचा प्रसाद या ठिकाणी आमच्या परिसरातले मंडळी या ठिकाणी आपल्या घेऊन आलेले आहेत. माऊ असेल, फळणे असेल, टाकवे असेल, गोनशेत असेल, कचरेवाडी, करंजगाव आदी बऱ्याच गावांचे आज सकाळच्या याच्यामध्ये गोवित्री आहे, पाले आहे, ब्राह्मणवाडी आहे, वाऊंड आहे, नानोली आहे, पारवडी, कचरेवाडी, कांबरे, कोंडिवडे, नामा वगैरे या गावावरून वारकरी आणि गावातील कार्यकर्ते टेम्पोने, पिकअपने भाकरी घेऊन या ठिकाणी वारकऱ्यासाठी आले आणि वारकऱ्यांना हे अन्नदान करतात. ऐसा सांडोनी सोहळा मी कहा राई निराळा या उक्तीप्रमाणे प्रत्येक जण यथाशक्ती यथामती प्रत्येक जण तुकोबारायाची सेवा या ठिकाणी करतात. या ठिकाणचं नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीने आहे. छोटे माऊली कदम महाराज अत्यंत चांगल्या पद्धतीने या महाराजांनी आणि महाराजांचा स्वभाव आणि महाराजांची कार्यपद्धती, महाराज एक खऱ्या अर्थानं कुठलाही मनामध्ये स्वार्थ नसताना वैराग्य भूमिकेतून आणि त्याचबरोबर कार्यपद्धतीतून या सगळ्याच नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीने महाराजांनी केलेले आहे. हा पंचवीस वर्षांनी सोहळा एकदा संपन्न होतोय आणि त्यामुळे आमच्या सर्व गावकऱ्यांना आणि प्रमुखांना आम्ही आवाहन केलं होतं की बाबांनो, हा तीनशे पंच्याहत्तरावा सोहळा म्हणजे पंचवीस वर्षांनी परत चारशे वर्षांनी असणार आहे. चारशे वर्षांनी कदाचित वयस्कर मंडळीत आमच्यातली बरेच जण जवळजवळ पन्नास साठ जण असतील की नाही सांगता येत नाही, परंतु आता सेवा करून घ्या आणि त्या पद्धतीने हे मंडळींना सेवेचा हा भाग उचलला आणि प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने प्रयत्न करू. काय द्यावे त्याशी काय द्यावे त्याशी ठेविता हा पाय जीव जीव थोडा, काय द्यावे त्याशी होय उतराई ठेविता हा पायी जीव थोडा, या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं प्रत्येक जण प्रत्येक काळच्या परीने काम करतोय. सर्वांना जे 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 सेवा करतात त्यांना तुकोबारायाच्या वतीने मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम. बोला
बोल बोल
बोला ना.
कोण बोला
हो, दादा तुम्ही बोला.
बोला.
हो, तुम्ही बोला.
रामकृष्ण हरी तुकाराम तुकाराम नाम घेता का पीएम, धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ, जळी दगडा सहित वया जैशा तारी येल्या राह्या. जगद्गुरु श्री संत तुकोबारायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भंडारा डोंगरावरती, भंडारा डोंगराच्या पायथ्याशी आठ दिवस नाम यज्ञ ज्ञान यज्ञ भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना तीनशे पंच्याहत्तर वर्ष असणार सदैव वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त वारकरी संप्रदायाचे भूषण छोटे कदम माऊली ज्ञानेश्वर महाराज कदम यांच्या नियोजनाखाली व त्याच प्रकारे भंडारा डोंगर असेल, भामचंद्र डोंगर असेल, घोरळे डोंगर, श्री क्षेत्र देहू सर्वांच्या नियोजनामध्ये हा भव्य दिव्य सप्ताह या ठिकाणी संपन्न होत आहे आणि आपण सर्वजण या ठिकाणी सहकार्य करता. आपले मनापासून जेवढे मानावे तेवढे धन्यवाद. थोडे रामकृष्ण हरी रामकृष्ण.
बोलता.
रामकृष्ण. पण पायाची या वाहन पायीबरी या मांडकर दादांनी या मंडळांच्या आग्रहात थोडस बोलू वाटलं आणि बोलतो. आज या ठिकाणी हा भव्य दिव्य सोहळा पाहताना साक्षात खरोखरच माऊलीच्या रूपाने माऊली महाराजांचं दर्शन होतंय. या दर्शनाचा प्रत्येकाने लाभ घ्यावा एवढी विनंती. रामकृष्ण हरी रामकृष्ण.
नको.